काय करू राहिली?
अहो या डाळिंबाला नुसती फुलंच येतात डाळिंब व्यवस्थित होतीच नाही तोडून टाकावं काय ना
तोडूनच टाकावं लागेल दुसरं आणावं लागेल झाड.
खूप वर्षापासून येते पण येते पण त्याला डाळिंबच व्हायची येते नाही
जाऊ दे हे तोडून टाका संध्याकाळी. नर्सरीतून दुसरं झाड आणू आपण. माऊली कुठे गेलाय?
माऊली खेळतोय ना बाहेर
बर. काय कुठं दिसा ना माऊली.
बाहेर असे.
पप्पा याला काय भेटलं रस्त्यात पडेल होतं मला ना काय तर रस्त्यात पडेल होती काय पाहा ना काय कॅडबरी आहे का हा
काय रे? काय? हा. याच्यात? हे काय सापडलं पाय याला
काय
दाखव
रस्त्यात.
सापडले
काय माहिती दाखव चल फुलं पाह मला दाखव.
बाय बाय
खोलून पाय बरं काय आहे.
हो, हो.
बस जरा खाली आपण पाहू
मला बोलायचं मी बोलील पण
ए अरे त्याच्यावर कॅमेराचं चिन्ह आहे याच्यावर.
मग मग कॅमेरा नसेल हो.
cctv कॅमेरा दिसतोय हा. या.
मला मला वाटायचं ते चॉकलेट आहे
अरे चॉकलेट नाही माऊली.
cctv कॅमेरा आहे तो कोणाचा पडला काय माहिती बाय
काय माहिती
कुठं सापडलं माऊली तुला?
कुठे सापडला
आ मी ना घरी येत होतो ते मला रस्ता सापडला हा
हा. हा का?
बाई, कोणाचा आहे काय माहिती बाय
थांबा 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 थांब
खोल बरं.
आता ये ये.
खोल लवकर. काय आहे?
ऊ, कॅमेरा
बाप.
बापरे cctv कॅमेरा येत
cctv कॅमेरा आहे.
ऊ!
होतो
वा, थांबा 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 मी काढतो थांबा
काढ बरं या पिशवीतून. काढ लवकर.
त्याला काढू द्या त्याला आनंद झालाय
अरे लय भारी कॅमेरा आहे.
या.
हे बाय.
ए बाई कोणाचा पडला कोणाचा नाही.
ही तू का बी
नवाच आहे हो
हे बाय.
तू का बी
माऊली हा cctv कॅमेरा आहे हा.
हो हो किती भारी आहे. हो आपल्या इकडे बसून घे ना अशी
ऊ. वाव
अगं एक त्याला ते अजून सेटअप राहतो. एवढंच नाही राहत. याच्या संग अजून डी व्ही आर सेटअप राहतो.
ऊ, ये बी पप्पू ये बी
ते लागतं. हे त्याचं काही खेळेबिळे वाटतं हे पॅकिंगसाठी.
हे असं.
फिटिंग करायला
हे काय हे काय
हा कोणाच तरी. माऊली दे पॅक करून कोणी जर आलं ना परत देऊन टाकायला लागल.
हा ना.
दे ठेवून.
तू आता आलं भारी आपण ना
काय लय भारी आहे. नाही नाही आपल्या इथं नको. कोणाचं असेल बाबा कोण आलं बाहेर?
कोण आलं कोण आहे बा?
बाहेर कोण आलं माऊली? थांब एक मिनिट मी पाहतो. कोण आलं? कोण पाहुणे का नु?
नमस्कार.
नमस्कार का हो?
तुम्हाला इथं हार्ड डिस्क दिसलाय बॉक्स वगैरे इथं पडलेला काही?
अ, या काय बॉक्स वगैरे पडलेला दिसला का?
कशाचा बॉक्स?
एक अशी पिशवी किंवा बॉक्स. काय झालं आम्ही इकडे ना कॅमेरा फिटिंगला गेलो होतो.
काय होत त्याच्यात? हा हा.
आमच्याकडं वजन जास्त होतं, बोजा जास्त होता.
हा.
तर आमच्या तिकडे चार कॅमेरे निघायला लागत होते, तिकडे एकच भेटला हो. ते असं ना बॉक्स आहे त्याला वरून पिशवी लावलेली.
अच्छा अच्छा. तुम्ही सी सी टी कॅ कॅमेरे बसवता का?
हा ते हो कॅमेरा बसवतो आम्ही.
कुठले तुम्ही?
सोनगावचे.
काय नाव?
अ, प्रशांत कारे.
अच्छा अच्छा. थांबा एक मिनटं.
हां.
माऊली! ते बॉक्स आण बरं. आई हा त्यांचं आहे ते.
त्यांचं आहे काय ना
मी म्हटलं ना कोणाच तरी पडलं ते की येतील बरोबर न्यायला.
हा हा येस बरं का.
या बाई आता आम्ही हे पोराला सापडलं माऊलीला.
हा हा येस येस येस.
बरं झालं चला.
तेच आम्ही पाहत होतो काय बा त्याच्यामध्ये.
हा हे काय हेच कॅमेरा आहे त्याच्यामध्ये.
हो हो.
ते पोराला वाटलं <laughs> कॅडबरी का काय?
नाही नाही. एक कॅमेरा आहे त्याच्यामध्ये.
हा मस्त आहे. हे तुम्ही बसवित्या ना पण?
हो हे आम्हीच बसवतो ना.
आणि जर आम्हाला बसवायचं असेल तर किती रुपयामध्ये बसतो सेटअप पुरा?
देऊ ना बसवून. आता जर घेतलं तसं राहतं ते चार कॅमेऱ्यांचं आठ कॅमेरे सोळा कॅमेरे. तर मग चार कॅमेऱ्यांचा सेटअप जवळपास जातो वीस साडेवीस हजार एकवीस हजाराच्या आसपास.
अच्छा अच्छा.
हां.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना मग.
नव्वद एकवीस झिरो सात झिरो सात झिरो आठ.
हां. बरं बरं. काय नाव बोलले?
प्रशांत कारे सोनगावचे आहे आम्ही.
बरं बरं. बरं चालेल. आम्हाला बसायचं असलं की तुम्हाला कॉल करू हां.
ठीक आहे.
हो हो नक्की. Thank you
एवढंच पडेल होतं ना पण?
हो हो एवढाच बॉक्स होता.
हो हो एवढंच होतं बरं का.
हो
धन्यवाद
Thank you बरं का.
हो हो.
धन्यवाद बरं का.
चला.
चालेल हो.
माऊली हे cctv कॅमेरेवाले होते. त्यांचं पडलं होता चल.
तो तो कॅडबरी आहे का काय?
हा ना.